barshitakli तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. आजनी खुर्द चार पाचशे शेहेचाळीस, आलंदा आठशे चौतीस, अंजनी बुद्रुक नऊशे अठ्ठ्याहत्तर लोकसंख्या, बहिरखेड तीनशे एक्केचाळीस, barshitakli एकवीस हजार आठशे सतरा लोकसंख्या, भांबोरा छप्पन, भेंडगाव नऊशे चौदा, भेंडी काजी तीनशे चौसष्ट, भेंडी महाला एक हजार सहाशे एक्क्याऐंशी, भेंडी सुत्रक चारशे दोन, बोरमाली सातशे एकोणऐंशी, चेलाका तीनशे तीन, चिंचेखेड दोनशे सहासष्ट, चिंचखेड बुद्रुक सातशे अडतीस, चिंचोली देवदारी दोनशे चौदा, चिंचोली रुद्रयानी एक हजार पंचेचाळीस, चोहागाव आठशे शहाण्णव, दगडपारवा दोन हजार दोनशे एक्क्याण्णव, दौडारी पाचशे अठ्ठ्याहत्तर, धावा एक हजार चारशे चौतीस, ढाकली एक हजार दोनशे तेरा, धामंदरी चारशे त्रेसष्ट, धानोरे पाचशे अडुसष्ट, धारागिरी नऊ, धोतरखेड सत्त्याण्णव, दोनड बुद्रुक एक हजार एकोणीस, डोनड खुर्द पाचशे अठ्ठ्याहत्तर, फेटरा चारशे एक्क्याण्णव, घोटा एक हजार सहाशे पाच, गोरवा एक हजार दोनशे पंचेचाळीस, हलदोली दोनशे अडुसष्ट, हतोला एक हजार सातशे त्रेसष्ट, इसापूर चार, जलालाबाद सहाशे पंच्याहत्तर, जांभरुण सातशे चौतीस, जमवाफू एक हजार पाचशे एकोणीस, जमकेश्वर एक हजार चारशे चौतीस, जनुना चारशे सहा, जनुना एक हजार आठशे सहासष्ट, काजलेश्वर एक हजार सातशे चौपन्न, कानेरी चार हजार तीनशे शहात्तर, कसारखेड पाचशे पंच्याऐंशी, कसमार पाचशे पासष्ट, काटखेडा एक हजार पाचशे पंचवीस, खडकी चारशे एकोणसाठ, खंबोरा एकशे त्रेचाळीस, खेरडा बुद्रुक एक हजार अठ्ठावीस, खेरडा खुर्द नऊशे चौऱ्याहत्तर, खोपडी सहाशे चौपन्न, खिनखेड पाचशे दोन, कोठली बुद्रुक एक हजार दोनशे चौऱ्याण्णव, कोठली खुर्द आठशे अठ्ठावन्न, लखमापूर दोनशे पंच्याण्णव, लोहगड सहाशे चौऱ्याण्णव, लोहगड तांडा आठशे चौवेचाळीस, महागाव नऊशे सत्याहत्तर, महागाव सहाशे पंच्याण्णव, मान सहा हजार आठशे अठरा, मंडोली नऊशे एक, मंगरुल सहाशे पासष्ट, मिर्जापूर एकशे सदुसष्ट, मोरगाव काकड एक हजार एकशे अठ्ठेचाळीस, मोरल एक हजार सातशे सदुसष्ट, मोजरी बुद्रुक तीनशे त्रेचाळीस, मोजरी खुर्द एक हजार पन्नास, नशिराबाद दोनशे त्र्याहत्तर, निडा सातशे सव्वीस, निंबारा सातशे छत्तीस, निंबी नऊशे सतरा, निंबी बुद्रुक सातशे चोवीस, निंबी खुर्द सातशे, पाराभवानी आठशे बावन्न, पारंडा आठशे पंच्याण्णव, पारडी सातशे सत्तावन्न, पाटखेड एक हजार चारशे तीन, पिंपळगाव चम्मार एक हजार पाचशे ऐंशी, पिंपळगाव हांडे आठशे शहाऐंशी, पिंपलकुट्टा एक हजार एकशे तेरा, पिंजर सात हजार आठशे दहा, पुनोटी बुद्रुक एक हजार सातशे बेचाळीस, पुनोटी खुर्द एक हजार पाचशे त्रेचाळीस, राहीट एक हजार चारशे दोन, राजनखेड एक हजार सत्तावीस, राजनंदा तीन हजार आठशे त्रेचाळीस, राजनखेड तांडा एक हजार दोनशे बावीस, रामगाव एकोणतीस, रेढावा एक हजार चारशे सदतीस, रुस्तमाबाद एक हजार सातशे चौऱ्याहत्तर, साहिट नऊशे शेहेचाळीस, साकानी तीनशे छप्पन, साखरविहिरा एक हजार दोनशे सत्त्याण्णव, सालपी barshitakli पाचशे त्रेवीस, सारव आठशे दोन, सारकिनी एक हजार चारशे अडतीस, सावरखेड चारशे चौसष्ट, सयखेड पाचशे एक्कावन्न, सेवानगर सहाशे पंच्याऐंशी, शहापूर एकशे ऐंशी, शेलगाव पाचशे ऐंशी, शेलू बुद्रुक पाचशे एकोणचाळीस, शेलू खुर्द तीनशे अठ्ठ्याण्णव, शिंदखेड तीन हजार दोनशे एकोणचाळीस, सोनगिरी चारशे सदतीस, सुकली एक हजार सहाशे एकोणऐंशी, टाकली छबीला तीनशे बहात्तर, तामसी तीनशे एकवीस, टेंभी सहाशे बावन्न, तितवा एक हजार एकशे सोळा, तितवा एक हजार सहाशे चोवीस, तिरसा बुद्रुक नऊशे तीन, तिरसा खुर्द तीनशे तेरा, उजलेश्वर नऊशे बारा, उमरदरी पाचशे एकोणपन्नास, वडाला दोनशे पन्नास, वडगाव एक हजार चारशे सत्त्याऐंशी, वाघा खुर्द सहाशे पस्तीस, वाघाजली नऊशे त्रेसष्ट, वलापी तीनशे सहा, वरखेड चारशे बावीस, वरखेड तीनशे सत्तर, वरखेड बुद्रुक एकशे चौवेचाळीस, वरखेड खुर्द नऊशे चौऱ्याण्णव, वस्तापूर चारशे एकोणतीस, विजोरा एक हजार नऊशे त्रेचाळीस, एरंडा एक हजार सातशे एकवीस, जोडगा एक हजार नऊशे सतरा. मित्रांनो, barshitakli तालुक्यातील एकूण एकशे सव्वीस गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि barshitakli तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुठून बघा हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.